शेतजमिनीच्या पंचनाम्याच्या कामासाठी थेट लाच मागणाऱ्या ग्राम महसूल अधिकारी महिलेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. छत्रपती संभाजीराजे चौक, नावरा तळेगाव रोड परिसरात शुक्रवारी ही धडक कारवाई करण्यात आली. प्रमिला नागेश वानखेडे, वय 42 वर्ष असे लाच स्वीकारताना पकडण्यात आलेल्या ग्राम महसूल अधिकाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी 56 वर्ष नागरिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारदाराची शिरसगाव फाटा परिसरात वडिलोपार्जित शेतजमीन आहे. वडिलांनी तोंडी वाटप करून दिलेल्या त्यांच्या हिस्साच्या शेतजमिनीची लेवल करत असताना भावासोबत वाद निर्माण झाला होता. त्यानंतर तलाठी कार्यालयाकडून शेतजमिनीचा पंचनामा करण्याची आवश्यकता असल्याचं सांगण्यात आलं. 12 जानेवारी रोजी तक्रारदार तलाठी कार्यालयात गेले असता ग्राम महसूल अधिकारी प्रमिला वानखेडे यांनी तुमच्या बाजूने पंचनामा करून देण्यासाठी 10,000 रुपये द्यावे लागतील अशी थेट लाचेची मागणी केली. या मागणीमुळे त्रस्त झालेल्या तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. तक्रारीनंतर पडताळणी करण्यात आली आणि तडजोडीनंतर लाचेची रक्कम 7,000 रुपयांवर निश्चित करण्यात आली. त्यानुसार त्याच दिवशी छत्रपती संभाजीराजे चौक, नावरा तळेगाव रोड येथे सापळा रचण्यात आला. पंचासमक्ष तक्रारदाराकडून 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना ग्राम महसूल अधिकारी प्रमिला वानखेडे यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सरकारी कामासाठी लाच मागणाऱ्यांवर कारवाईचा इशारा देणारी ही कारवाई मानली जाते. The police news bureau, Nashik.